नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊसतोडी जीवन या चॅनलमध्ये. तर आता आपण बघत बघत सातव्या खेपाला आलो. तर आलोच बघा आता आपण फडात. पुढं वाट नाही, वाट जेसीबीने करणार आहे शेतकरी. आता आम्ही कोयते घेऊन जातो पुढं तोडायला. शेतकरी वाट करील, मग ट्रॅक्टर घेऊन जायचं पुढं. तोपर्यंत इथंच. तर मित्रमंडळींनो, आणला ट्रॅक्टर बी इकडं. आता आता करतो चालू तोडायला. चला, लागतो कामाला. हे असं कल्लय म्हणून इकडून तिकडे धरलंय अर्ध्यात भांग पाडून.
तर इतकं झालं मित्रांनो तोडून. ट्रॅक्टर आला आता रोटर मारायला. आता मी करतो भराय चालू, ती तोडते तोपर्यंत, कारण जवळ माल आहे सध्या, जवळचा जवळचा मी भरतो. तोडा नाही खाना खाना हो. तर मित्रमंडळींनो, इतकं भरलंय मी आता एकट्यानं, तर ह्या दोघांनी तोडलं. आता सगळेजण भरायला चालू करतो. जवळ होतं म्हणून भरलं आणि खालच्या खाली होतं म्हणून भरलं. तर मित्रमंडळींनो, एवढं भरायचं झालं बघा. आता सगळेजण भरायला चालू करायला. ट्रॅक्टर शेतकऱ्यांनी आणून उभा केलाय, त्यांचा ट्रॅक्टर आहे. आपल्या ट्रॅक्टरला फडातून निघत नाही बरं का. जरा पाणी पितोच जरा, मला बी पाणी. बरं प्या प्या, तुम्ही प्या आधी. हा, पेलोच पाणी. आता करतोच भरायला चालू. माऊली माऊली माऊली.
बघा ना, आपल्या जबऱ्याचं अंतर नाही ना?
हा?
नाही, अर्णार अंतर नाही ना?
बांध आहे मोठा.
मग तेच तर म्हणलं ना. नाही, डबऱ्याचं असेल तर मग कमी भरायला.
झालं भरून बघा. तुझी शिडीमध्ये नेऊन ही बांध.
खास म्हणलं की असं असायचं तुला सोडतो गाडी आता.
तिथे.
तर घेतलं आता आपलं जोडून, आता करतो जेवण आणि मग निघतो. तर मित्रांनो, इथं मस्तपैकी सावली या. इथं करतो जेवण आता. सावली. तर या जेवायला मित्रांनो. शिळ्या पाकाचा नाश्ता बरं काय धंद्यात, पण संध्याकाळी करून ठेवायचं आणि तेच दिवसभर खायचं. शिळंच अन्न खावं लागतंय आम्हाला 4 महिने, कारण पहाटे 4ला निघायचं तिथून. कधी भाकरी बनवायच्या आणि कधी खायच्या. खा न्या. ए, तुम्हाला इथं टाकलं, तुम्ही तिकडे पाहता गाढवा. हा थांबा, भाकरी खा, पुन्हा भांडणं खेळा, पुन्हा भांडणं खेळा, ती भाकरी खा खा. हा बसा गाडीवर. तर मित्रांनो, निघतो आता हळूहळू. तर मित्रमंडळींनो, पोचलोत कारखान्यावर. तर काल ज्या व्हिडिओला कमेंट केल्या होत्या भाऊंनी, त्यांच्या आता आपण नाव घोषित करू. बाबासाहेब पडळकर, ते काय म्हणतात, ट्रॅक्टर पुढच्या वर्षी मोठा घ्या. तर भाऊ, आपल्या घरात माणसंच तीन आहेत, म्हणजे दोनच खरे तर. मुलगा या वर्षी आणलाय फक्त.
परवडत नाही मोठा ट्रॅक्टर घ्यायला, तेल जास्त लागते, मग आपलं कसं परवडायचं आपल्याला. आणि दुसरे प्रेक्षक आहेत अंकुश शिदुळे. ते म्हणतात, मी पण पुण्यावरूनच व्हिडिओ पाहतोय. धन्यवाद भाऊ की एक ऊसतोड कामगाराचे व्हिडिओ पुण्यापर्यंत पोहोचतात, तिथून कमेंट येतात, खूप आनंद वाटला. आणि तिसरे प्रेक्षक आहेत किशोरजी भाऊ. ते काय म्हणतात, संघर्ष जीवन आहे ऊसतोड कामगाराचं. तर होय भाऊ, ऊसतोड कामगाराचं जीवन फार संघर्ष आहे, तुम्ही तर पाहताच रोज. चौथे प्रेक्षक आहेत दीपक गंगार्डे. तर दीपक भाऊ, तुम्ही पण कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, कारण मला पण रिप्लाय प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय इथून पुढे देत जाईन. आणि पाचवे प्रेक्षक आहेत प्रदीप पाटील सूर्यवंशी. ते म्हणतात, तोडणी वाहतूक काय आहे? तर भाऊ व्यवस्थित आहे, पण ते सांगता येत नाही, त्याच्यामुळं सगळं काही बरं आहे, ते आम्हाला व्हिडिओमध्ये सांगता येत नाही. तर मित्रमंडळींनो, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आणि इथून पुढं प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी तुमचे सर्वांचे नावं घेतली जातील. फक्त कृपया करून मराठीमध्ये तुमचं नाव टाकत जा, मला इंग्लिश वाचायला येत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून अवश्य सांगा. भेटू उद्या, तोपर्यंत नमस्कार. आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करत जा, कारण कुणाचा तरी हात पाठीशी असल्याशिवाय कुणाचं भलं होत नाही. तसंच तुमचा हात माझ्या पाठीशी असू द्या. करा एक मदत ऊसतोड कामगाराला. धन्यवाद.